नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावरील घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या पुढे येणाऱ्या भागामध्ये आपण असं पाहणार आहोत की जानकी ताराबाईला म विचारते, हा फोटो तुमच्याकडे कसा आला? तेव्हा ताराबाई जानकीला सांगते, त्या फोटोमध्ये तुझ्यासोबत मी आहे. तेव्हा जानकीला समजते. त्याचवेळी ताराबाई जानकीला सांगते, मीच तुझी आई आहे. तुला मधुभाऊच्या अनाथ आश्रमामध्ये मीच तुला सोडून गेले होते. त्यावेळी जानकीला समजते की ताराबाई तिची आई आहे. तेव्हा त्या दोघी एकमेकींच्या गळ्यात पडतात. त्यानंतर ती ऋषिकेशला सांगते, ऋषिकेश मला तुम्हाला काहीतरी सांगायचे आहे. तेव्हाच पोलीस घरी येतात व म्हणतात की जानकी ऋषिकेश रणदिवे लताबाईच्या खुनाबद्दल तुम्हाला अटक करतोय. तेवढ्यात जानकी म्हणते, खून? असं म्हणताच पोलीस जानकीला घेऊन जातात. त्यावेळी ऋषिकेश जानकीला म्हणतो, जानकी पोलिसांकडे साक्षीदार असते पण माझा तुझ्यावर विश्वास आहे असे म्हणतो व पोलिसाच्या गाडीसोबत तो गाडी घेऊन जातो. आता पुढे येणाऱ्या भागामध्ये खरा खुनी कोण आहे हे पाहणे खूपच रंजक ठरणार आहे. अशाच नवनवीन मालिकाचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.